परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
गडकरींना ठाकरेंचं आव्हान, लढत चुरशीची होईल. कुणबी चेहरा, शहरातल्या खाचखळग्यांची माहिती असणारा स्थानिक नेता, दांडगा राजकीय अनुभव, पक्ष संघटनेवर पकड आणि नागपुरातल्या सहाही विधानसभा मतदारसंघात जनसंपर्क, जातीय समीकरणं या सगळ्यात साच्यात विकास Thackeray फिट बसतात ही काँग्रेसची जमेची बाजू आहे. पण दुसरीकडे नागपुरातल्या जातीय समीकरणात फिट बसत नसतानाही सलग 2 टर्म खासदार राहिलेल्या नितीन गडकरींचं तगडं आव्हान विकास ठाकरेंसमोर आहे. विरोधातील नेतेही ज्यांना विरोध करताना दिसत नाही असं नितीन गडकरींचं व्यक्तिमत्व आहे. शिवाय रस्ते, मेट्रो, उड्डाणपूल असा दृश्य स्वरूपातला विकास नागपुरात दिसतो. असं जरी असलं तरी नागपूरमध्ये पूर येऊन अर्ध नागपूर पाण्याखाली गेलं तेव्हा नागपूरकरांचा गडकरी यांच्या विरोधात रोष पाहायला मिळाला. आता विकास Thackeray कोणते मुद्दे घेऊन गडकरी यांच्या विरोधात लढत देणार यावर काँग्रेस उमेदवाराचे पुढचे भवितव्य ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला कमेंट करून हाथासरशी चॅनल देखील सबस्क्राईब करा.